Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक डिझाईन बनवायची असेल, कशी बनवावी सुचत नाही. तर आज मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला व्हिडिओ बघून प्रॉपर फिटिंग आणि फिनिशिंग सहित ही डिझाईन सहज बनवता येईल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन नक्की बनवून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. ॲक्च्युली हा जो काही ब्लाऊज आहे तर हा ऑर्गॅन्झा साडीवरचा ऑर्गॅन्झा पॅटर्न मधला ब्लाऊज पीस आहे आणि आता यावर आपण खूप सुंदरशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. ॲक्च्युली बऱ्याचदा होतं काय की ऑर्गॅन्झा टाईप जर का साडी ब्लाऊज किंवा आता जिम्मी चू असे वेगवेगळ्या प्रकारचे साड्या निघालेल्या आहेत, म्हणजे फॅब्रिक आहे आणि त्या फॅब्रिकमध्ये जर ब्लाऊज असेल तर ब्लाऊज कसा शिवावा, त्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. सो बघा, मग सगळ्यात आधी आपण इथे खरं तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे आणि मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कटिंग आणि स्टिचिंग करणं खूप सोपं जाईल. तर बघा, मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे शोल्डर, तर हा बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे बोटनेकसाठी पूर्ण शोल्डर लागतं, तर पूर्ण शोल्डर आहे 14, त्याचा निम्म होतं 7, तर इथे आपण 7ला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर 4 इंच आपल्याला इथे गळा रुंदी घ्यायची आहे. जेवढं शोल्डर आहे तेवढाच मुंडा घ्यायचा असतो, म्हणून आपण इथे 7 इंचाचा मुंडा घेतला. एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे आणि इथून छातीचा चौथा भाग म्हणजे 8.5 अधिक 2 इंच मार्जिन असं टोटल आपण 10.5 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती जो काही अस्तर आहे म्हणजे अस्तरचा बॅक पार्ट तर त्यावर करून घ्यायची आहे. सो बघा, मग मी जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो सध्या साईडला ठेवून घेतलेला आहे. वरच्या साईडने सगळ्यात आधी आपल्याला इथे खरं तर 3 इंचाला मार्किंग एक करून घ्यायची आहे.
आणि गळा रुंदीची जी काही मार्किंग आहे तर ती आपण ऑलरेडी केलेलीच आहे. सो बघा मग मी इथे 3 इंचाला मार्किंग केलेली आहे. 3च्या खाली 1 इंच किंवा 1.5 इंचाला तुम्ही मार्किंग करू शकता. सो बघा मी इथे 1.5 इंचाला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर इथून खाली सुद्धा आपल्याला एक मार्किंग करायची आहे, तर ती मी इथे 7 इंचावर करून घेतलेली आहे. आणि पुन्हा आडवं 4 इंच गळा रुंदीची मार्किंग आता सगळ्या पॉइंटला आपल्याला लाईन बाय लाईन इथे करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला गळ्याची मार्किंग करणं सोपं जावं यासाठी. आता ह्या मार्किंग केल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे या लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि बॉक्स ड्रॉ करायचा आहे. खरं तर आता इथे 2 बॉक्स तयार होणार आहे, एक वरती आणि एक खाली, म्हणजे एक मधल्या शेपसाठी आणि आपला जो काही बोटनेकसाठी वरती सुद्धा एक गळा असतो तर त्यासाठी सुद्धा. सो बघा मग इथे स्ट्रेट लाईन पण आपण मारून घेऊयात. सो बघा मग इथे सुद्धा लाईन ड्रॉ करून घेतली. आता हे दोन्ही पण बॉक्स ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर बघा मी इथे गोल गळ्याचा आकार दिलेला आहे, तर तो थोडा खाली पण घेऊ शकतात किंवा वर सुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला या पद्धतीने गळ्याचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग केलेली आहे तर ही आपल्याला कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करायची आहे, कारण की ही जी काही डिझाईन आहे तर आपण ही कॅनव्हास पेपर लावून स्टिच करणार आहोत. तर आपल्याला ब्लाऊजच्या गळ्यासाठी जो काही कॅनव्हास आपण यूज करत असतो तर तो पेपर कॅनव्हास असतो, तर तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे बघा. आणि तो जे काही मार्किंग आहे ना खरं तर त्यावर ठेवलेला आहे, बरोबर एकदम काटोकाट बंद बाजूच्या साईडने ठेवायचा आहे. आणि जी काही आपल्याला फेंट फेंट मार्किंग दिसते तर त्यावर आपल्याला स्केच पेनच्या सहाय्याने ती डार्क करून घ्यायची आहे. तर ही तुमची बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर ह्या पद्धतीने ठेवून जी फेंट मार्किंग दिसते तर ती आपल्याला ड्रॉ करून घ्यायची असते. आता बघा एका साईडने ही मार्किंग करून झालेली आहे, तीच मार्किंग आता फेंट फेंट दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला दिसती तर ती सुद्धा डार्क करून घ्यायची आहे, जेणेकरून सेंटर पासून दोन्ही साईडने आपला गळ्याचा आकार सेम यावा यासाठी. आता हे झाल्यानंतर आपल्याला साधारणतः 1 इंच कडेकडेने मार्किंग एवढं मार्जिन ठेवत आपल्याला हा कॅनव्हास पेपर इथे कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा मग कॅनव्हास गळा आपला इथे रेडी झालेला आहे कटिंग करून, तो सुद्धा एकदम प्रॉपर असा. त्यानंतर हा वरचा जो काही गळा आहे तर तो आपण इथे कट करून घेऊयात. आणि आता आपल्या गळ्याची मार्किंग कटिंग झालेली आहे. सो आता आपण हा जो काही कटिंग केलेला बॅक पार्ट आहे किंवा हा जो काही ब्लाऊज आहे तर यावर सुंदर अशी डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. सो सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यावा लागेल. त्यासाठी आता सगळ्यात आधी आपल्याला जो काही आपला ब्लाऊजचा म्हणजेच मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा. त्यानंतर जो काही कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे बघा. आणि आता सेंटरला इथे आपण एक पिन लावून घेऊयात, जेणेकरून स्टिचिंग करणं आपल्याला सोपं जाईल आणि स्टिच करताना ते हलणार नाही, तिरकं वगैरे होणार नाही, यासाठी आपल्याला इथे पिन अप करणं खूप गरजेचं आहे. सो सगळ्यात आधी आता जो काही वरचा गळा आहे तिथे आपण साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून कडेकडेने टीप मारणार आहोत. टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील, फिनिशिंग बिघडणार नाही, वर खाली तिरकं असं काहीही होणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि फायनली प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर इथे मी ही टीप मारून घेतलेली आहे.
आता यानंतर काय करायचं बघा, कमरेच्या साईडला सुद्धा आपण लगेचच टीप मारून घेऊयात. फक्त फरक एवढा आहे की कमरेच्या साईडने टीप मारताना आपल्याला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन पकडायचं आहे. खरं तर या स्टेपमुळे काय होतं की आपला गळ्याचा वरचा पार्ट आणि खालचा पार्ट म्हणजे कमरेचा पार्ट दोन्हीही प्रॉपर फिनिशिंगचे सोबतच रेडी होतं. इथे गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. त्यानंतर बघा गळ्याच्या मध्ये जे काही मेन फॅब्रिक होतं तर ते मी कट करून घेतलं आणि कमरेच्या साईडला सुद्धा जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा तर तो कटिंग करून घ्यायचा. त्यानंतर इथे द्यायचे आहे गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने ते सरळ करून घेतलेलं आहे, व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आता यानंतर आपण लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला दाबटीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण इथे दाबटीप देत आहोत. ऍक्च्युली बघितल्यावरच लक्षात येते की फिनिशिंग किती सुंदर आहे. आणि इम्पॉर्टंट म्हणजे मी म्हटलं होतं बघा की गळा आणि कमरेचा पार्ट प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी होतं, तर तो रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही काउंट केलेलं नसतं किंवा कुठे तिथे कॅल्क्युलेशनमध्ये नसतंच. महत्त्वाचं म्हणजे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे फुगा पडणार नाही. तर हे छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा खरं तर आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. यानंतर आता जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, तर तो इथे कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करणं सोपं जाऊ. सो फायनली आपला परफेक्ट असा हा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता हा पार्ट मी सध्या साईडला ठेवते आणि कॅनव्हास पेपरचा जो काही आपला मधला शेप आहे तर तो रेडी करायचा. मी सेंटरला मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता या कॅनव्हास गळ्यासाठी आपल्याला अस्तर सुद्धा लागणार आहे. सो ते अस्तर सुद्धा आता आपण इथे कट करून घेऊयात. सो बघा मग आता हा कपडा आपण इथे कट केलेला आहे, तर तो सेंटर पासून कट करूयात. हा आपल्याला असा पुरणार नाहीये, त्यामुळे सगळ्यात आधी आता आपल्याला हा जॉईन करावा लागणार आहे. सो त्यासाठी आता आपल्याला एक पार्ट सरळ त्यावर दुसरा उलटा ठेवावा लागेल. त्याचबरोबर साधारणतः 1.25 इंच एवढं मार्जिन पकडायचं आहे. तर बघा टीप मारून घेतल्यानंतर पुन्हा सरळ ठेवून आपल्याला त्यावर एक दाबटीप द्यायची आहे.
जेणेकरून ते व्यवस्थित असं प्रॉपर जॉईंट होईल आणि फिनिशिंगला प्रॉब्लेम यायला नको खरं तर यासाठी. आता हा अस्तरचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. तर आता आपण हा जो काही अस्तर आहे त्या कॅनव्हास पेपरला लावून घेऊयात. तर बघा ह्या पद्धतीने ठेवायचा आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला कडेकडेने एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून कॅनव्हास पेपर आणि आपला अस्तर एकमेकाला जॉईंट होऊन जाईल. सो बघा मग अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण हे जोडून घेतलेलं आहे. हे जोडून झाल्यानंतर कडेचे जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. फक्त थोडंसं फोल्डिंग पुरता अस्तर आपल्याला इथे ठेवायचं आहे आणि इथे जिथे गोलाकार शेप आहे ना ते तिथे सुद्धा छोटे छोटे कट्स मारायचे, जेणेकरून ते व्यवस्थित फोल्ड होईल. आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा याने काय होईल की अस्तर व्यवस्थित आपल्याला कॅनव्हास पेपरला म्हणजे पॅक होईल आणि मग ते लवकर खराब होण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही, ब्लाऊज पण नाही आणि आपला गळा पण नाही. तर अगदी सावकाश गोलाकार शेपला सुद्धा व्यवस्थित थोडं थोडं पकडत थोडं थोडं व्यवस्थित फोल्ड करत करत आपल्याला खरं तर हे जॉईन करून घ्यायचं आहे. सो बघा मग फायनली किती छान असं प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर किंचितसं हे मी एक्स्ट्राचं कट करते. ठीक आहे. आता आपण हा जो काही रेडी झालेला आपला गळा आहे कॅनव्हास पेपरचा तर तो आपल्या बॅक पार्टला लावून घ्यायचा आहे. तर याचा पण सेंटर आणि बॅक पार्टचा सेंटर असे दोन्ही आपल्याला एकमेकाला मॅच करायचे आहे, बरोबर बघा. आणि सगळ्यात आधी एक मध्यभागी टीप मारून घ्यायची आहे. कॅनव्हास पेपरवर तर बरोबर मध्यभागाची घडीच आहे, त्यामुळे ते आपल्याला लगेचच लक्षात येत आहे. आणि बॅक पार्टवर तर आपण मगाशीच मार्किंग केली होती, सो ते व्यवस्थित मॅच केलं आणि म्हटल्याप्रमाणे सगळ्यात आधी एक मध्यभागी टीप मारून घ्यायची, जेणेकरून सेंटरपासून दोन्ही साईडने आपला शेप व्यवस्थित यावा, तिरका वगैरे जायला नको यासाठी. त्यानंतर जी काही आपली परफेक्ट गळ्याची मार्किंग आहे त्यावर आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना टीप कुठेही तिरकी वगैरे जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आता आपण जशी टीप मारणार आहोत तसाच गळ्याचा शेप येणार आहे. थोडं सुद्धा किंचित तिरकं वगैरे गेलं तरी सुद्धा लगेच आपला शेप बिघडणार. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी काळजीपूर्वक सावकाशपणे ह्या पद्धतीने संपूर्ण जो काही शेप होता त्याला मी इथे टीप मारून घेतलेली आहे. आणि बघा मग यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की जे काही एक्स्ट्राचा कॅनव्हास पेपर आहे त्याचा अस्तर आहे, ब्लाऊज पीसचा अस्तर आहे, ब्लाऊज पीसचा फॅब्रिक आहे, तर ते सगळं कट करायचं. त्यासाठी या पद्धतीने फोल्ड करून एक छोटा कट मारायचा आहे आणि फक्त पाव इंच एवढं मार्जिन ठेवत बाकीचा जे काही एक्स्ट्राचा मधला पार्ट आहे तर तो संपूर्ण आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित मी इथे खरं तर प्रॉपर असं कट करून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला इथे द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा कॅनव्हास पेपरचा पार्ट आतमध्ये फोल्ड करू तर तो प्रॉपर फोल्ड व्हावा आणि शेप सुद्धा आपल्याला जसा हवा आहे तसंच यावा. खरं तर त्यासाठी ही स्टेप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तुमचा गळा कुठलाही असो, शेप कुठलाही असो, सगळ्यात म्हणजे बेसिक स्टेप आहे की आपल्याला हे कट्स मारावेच लागतात. त्यानंतर आता आपल्याला हा जो काही पार्ट आहे तर तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे जो कॅनव्हासचा आहे ना तर तो त्याआधी या पद्धतीने किंचितसं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे आपला शेप व्यवस्थित सेट होऊन जातो आणि आपल्याला कॅनव्हास पेपर आतमध्ये फोल्ड करणं सुद्धा इझी जातं. ठीक आहे, आता आपल्याला हा जो काही शेप आहे गळ्याचा मधला तिथे द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला कॅनव्हास पेपर त्याचा अस्तर वगैरे याचा जो काही पार्ट्स आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आणि बघा मग अगदी व्यवस्थित सावकाशपणे खरं तर आपण इथे ही टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला इथे पुढची स्टेप आहे. ॲक्च्युली तुम्ही इथे खरं तर बघू शकता की याची जी काही प्रॉपर फिनिशिंग वगैरे आहे तर ती एकदम मस्त आलेली आहे. सो फिनिशिंगच्या ह्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित असा बोटनेकमध्ये ब्लाऊज डिझाईन बनवणं सोपं जाईल. ऑर्गॅन्झा टाईपचं ब्लाऊज असेल तर ते बऱ्याचदा अवघड वाटतं, सो तसं होऊ नये त्यासाठी. त्यानंतर बघा मी हा फॅब्रिक घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी, तर तो ह्या पद्धतीने मी उलटा फोल्ड केलेला आहे आणि पाव इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला इथे एक टीप मारून घ्यायची आहे. तर अगदी काळजीपूर्वक सावकाश टीप मारायची आहे, आपली टीप कुठेही तिरकी वगैरे जायला नको याची आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा इथपर्यंत टीप मारली. त्यानंतर ॲक्च्युली एक साईडने तर ते फोल्डच आहे, तर मी किंचितसं बघा थोडंसं ते सरळ करण्यासाठी ओपनच ठेवलेलं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित सरळ कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा जो काही पार्ट आहे म्हणजे हा जो काही चौकोन टाईप आहे किंवा आयताकृती म्हटलं तरी चालेल, तर ते ह्या पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे. सरळ करण्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे आपण थोडीशी जागा ठेवलेली होती, खरं तर तिथे नंतर टीप मारणारच आहोत आपण. आणि हे जे काही कानेकोपरे आहेत ना तर ते सुद्धा व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपला हा पार्ट रेडी व्हावा त्यासाठी ही स्टेप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि आता आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. सो बघा खरं तर इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतमधला जो काही लेअर आहे त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको, कारण की आपण हा डबल फोल्ड करून हा जो काही चौकोन पार्ट आहे तर हा रेडी करत आहोत. सो त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपल्याला इथे दाबटीप द्यायची आहे. त्याचबरोबर जिथे ओपन होतं तिथे सुद्धा व्यवस्थित आपल्याला आधीची जशी टीप आहे त्याच लेवलमध्ये आतल्या साईडने फोल्ड करून वरच्या साईडने दाबटीप द्यायची. आणि बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपला हा मस्त असा चौकोन रेडी झाला. त्यानंतर आता पुढचे आपल्याला इथे नॉट्स बनवायचे आहे वेगळ्या पद्धतीचे, तर ते एवढे आपल्याला ब्रॉड लागणार आहे. तर मी चार पदरी फोल्ड केलं, त्यानंतर पुन्हा सेंटरपासून कट करून घेते, कारण की दोन पार्ट्स आपल्याला खरं तर इथे लागणार आहेत. तर बघा मी इथे ह्या व्यवस्थित पकडलेला आहे, कारण कपडा पण म्हणजे असं सटकणारा आहे. ठीक आहे, आणि आता ते उलट फोल्ड करायचं आहे बघा.
आणि ह्या पद्धतीने आपल्याला इथे टीप मारायची आहे. बघा इथून थोडीशी वरती तिरकी आणि इथून सुद्धा तिरकी. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसरा पण आपण इथे टीप मारून घेऊयात, जेणेकरून दोन्ही पण हे जे काही आपले नॉट्स आहेत तर ते सोबतच रेडी होतील. आणि हे बऱ्यापैकी ब्रॉड आहे, स्टार्टिंगला पण तिरके आहेत आणि नंतर सुद्धा ते तिरकेच येत आहे. ऍक्च्युली ते कसे आहेत तर ते पुढे रेडी झाल्यावर तुमच्या लक्षात येईलच. आणि जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपण इथे कटिंग करून घेऊयात. सेम याचं सुद्धा जे काही एक्स्ट्रा आहे ना तर ते कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता आपल्याला हे जे काही आपण रेडी केलेले नॉट आहे ब्रॉड टाईप मधले तर ते सरळ करून घ्यायचे आहे. बघा ते एकदम इझी होतात कारण की ते खूप ब्रॉड आहे, त्यामुळे मग काही गरज पडत नाहीये. हे बघा कानेकोपरे व्यवस्थित बाहेर काढून सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून फिनिशिंगला काही प्रॉब्लेम यायला नको. सेम त्याच पद्धतीने बघा आपण इथे दुसऱ्या साईडचं सुद्धा सरळ करून घेतलेलं आहे आणि याचे सुद्धा कानेकोपरे व्यवस्थित सेट करून घ्यायचे. आणि खरं तर आता आपल्याला इथे द्यायचे आहे दाबटीप, जेणेकरून हा फॅब्रिक व्यवस्थित सेट व्हावा. खरं तर यासाठी कॉटन टाईप जर फॅब्रिक असेल तर तुम्हाला गरज पडणार नाही, पण ऑर्गेन्झा टाईपमध्ये ते फार फुगतंय, त्यामुळे मग मी इथे दाबटीप देते, जेणेकरून आपली डिझाईनची फिनिशिंग अजून प्रॉपर छान यावी खरं तर यासाठी. आणि कानेकोपरे सुद्धा व्यवस्थित सेट करायचे आहे. ते हे मी पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याच छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्यामुळे डिझाईन पण व्यवस्थित दिसत नाही आणि आपली फिनिशिंग सुद्धा सगळी बिघडते. सो खरं तर यासाठी. त्यानंतर हा छोटीशी पट्टी इथे घेतलेली आहे आणि इथे आपल्याला खरं तर चपटी पट्टी रेडी करून घ्यायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि सिंपल अशी साधी सिंपल छोटीशी पट्टी आपल्याला चपटी इथे रेडी करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं बघा, याचा जो काही सेंटर पॉइंट आहे ना तर त्याची मार्किंग करायची आहे आणि बरोबर सेंटर पॉइंटला ह्या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत आपल्याला. आणि इथे मध्यभागी आपण टीप मारून घेणार आहोत. तुम्ही सुई धाग्याने पॅक केला तरी सुद्धा चालेल, पण मशीनवर पण टीप मारली जाते. सो इथे मी मशीनवर टीप मारलेली आहे. त्यानंतर जी काही चपटी पट्टी रेडी केली होती तर ती आपल्याला बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित इथे लावून घ्यायची आणि इथे सुद्धा मी टीप टाकून घेतलेली आहे. ही सुद्धा म्हणजे ही पट्टी लावण्याची प्रोसेस आहे ना ते ही सुद्धा तुम्ही सुई धाग्याने करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले नॉट म्हणजे असे बंद बोसाठीचे आणि बो रेडी झालेला आहे. आता तो बो लावण्याच्या आधी आपल्याला इथे सेंटर पासून बॅक साईडला मार्किंग करून टक्स टाकायचे आहे. तर बघा जो काही आडवा टक्स आहे तर तो आपण इथे 5.5चा घेतलेला आहे सेंटर पासून आणि उभा 4चा. आता जी मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच ह्या पद्धतीने तिरका टक्स टाकायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंगला सुद्धा लॉक करायचा आहे, जेणेकरून तिथून लवकर शिलाई निघणार नाही आणि आपलं खराब सुद्धा व्हायला नको. खरं तर त्यासाठी ही स्टेप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
तर बघा मग फायनली खरं तर आपण दोन्ही साईडला इथे बॅक पार्ट्सला टक्स टाकून घेतलेले आहेत, ते सुद्धा अगदी प्रॉपर असं फिनिशिंग सहित. त्यानंतर बघा आता ही जी काही नॉट आहे ना तर ती आपल्याला इथे बरोबर सेंटरला लावायची आहे. या पद्धतीने बघा एकावर एक ठेवलेली आहे मी, थोड्याशा अशा क्रॉसमध्ये ठेवायच्या आहेत त्या आणि मग आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बरोबर सेंटरला लावायचं आहे. थोडं जरी तिरकं गेलं तर सगळं लुकच बिघडेल, सो तसं होऊ देऊ नका. आणि खरं तर इथे मी डबल टिप सुद्धा मारून घेतलेली आहे. त्यानंतर हे किंचितसं जे काही वरखाली होतं तर ते सरळ करून घ्यायचं आणि आता आपल्याला त्यावर हा बो लावायचा आहे. तर हा जो काही बो आहे तर हा आपण सुई धाग्यानेच लावणार आहोत. तर बघा मी चार पदरी धागा यामध्ये ओवून घेतलेला आहे. 2-3 टाके पुढून आणि 2-3 टाके पाठीमागून टाकायचं, तरी सुद्धा बो बऱ्यापैकी पॅक होतो, कारण की आपण चार पदरी धागा घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा शक्यतो चार पदरी घ्यायचा, म्हणजे पटकन ते पॅक होतं आणि लवकर निघण्याचे चान्सेस सुद्धा राहत नाही खरं तर. ठीक आहे. आणि आता एक्स्ट्राचा धागा आपण इथे कट करून व्यवस्थित गाठ टाकून देऊयात, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होऊन जाईल. सो बघा मग फायनली या पद्धतीने एकदम परफेक्ट प्रॉपर असा आपण इथे बो लावलेला आहे आणि ऑर्गॅन्झा साडीवर किंवा ऑर्गॅन्झा ब्लाऊजवर आपण ही बोची खूप छान बोटनेकमध्ये लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन इथे रेडी केलेली आहे. इथे कुठल्याही प्रकारची लेस वगैरे लावण्याची गरज नाहीये, तरी सुद्धा बघा किती छान प्रॉपर अशी ही डिझाईन रेडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा जर तुमच्याकडे ऑर्गॅन्झा टाईप अशा पद्धतीचा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही अशी डिझाईन नक्की ट्राय करू शकतात. नक्कीच ह्या डिझाईनमुळे साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल, कारण बऱ्याचदा साडीचं लुक हे ब्लाऊजवर डिपेंड असतं. आणि मी म्हटल्याप्रमाणे ऑर्गॅन्झा किंवा जिम्मीचू जे काही आता सध्या खूप ट्रेंडिंग साड्या आहेत त्यावरच्या ब्लाऊजवर ही डिझाईन नक्की बनवू शकतात. नक्कीच तुमची साडी खूप उठून दिसेल आणि मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली बोटनेकची ऑर्गॅन्झा ब्लाऊजवरची ही डिझाईन तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा आणि फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला ही डिझाईन फक्त बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहज लक्षात येईल. ठीक आहे, तशी छानशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा आणि अशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. सो नक्कीच द्या.
बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन रेडी झालेली आहे. खरं तर मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.
त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.